सध्या मुस्लिम व बोहरा बांधवांचे पवित्र रमजान महिन्यातील रोजे सुरू असून रमजान महिन्याला या दोन्ही धर्मात मोठे स्थान आहे. हा महिना चिंतन, करुणा आणि परिवर्तनाचा काळ आहे. हा काळ आपल्या आत्म्यांना पुनर्निर्मिती करण्याचा आणि श्रद्धेशी असलेले नाते अधिक दृढ करण्याचा असतो. माथेरानमधील अंजुमन सैफी दाऊदी बोहरा समाज बांधवांच्या तेराव्या रोजाचे औचित्य साधत दिनांक बारा रोजी माथेरान येथील बुरान विला बंगल्यात बोहरा समाजाचे धर्मगुरू परमपूज्य डॉक्टर सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली माथेरानमधील हिंदू मुस्लिम बांधवांसोबत इफ्तार पार्टीचे शानदार आयोजन करण्यात आले होते. दाऊदी बोहरा समाज हा जगभरातील चाळीसहून अधिक देशांमध्ये राहणारा मुस्लिम समुदाय आहे. त्यांचे नेते परमपूज्य डॉक्टर सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली बोहरा समाज बांधव हे सामान्यतः सुशिक्षित व्यावसायिक आणि विविध क्षेत्रात पात्र व्यावसायिक आहेत. त्यांच्या विशिष्ट संस्कृतीमुळे ते त्यांच्या परंपरांशी प्रामाणिक राहून आधुनिकता स्वीकारण्याचा प्रयत्न करत असतात आणि सक्रिय, शांतप्रिय आणि कायद्याचे पालन करणारे या समाजाचे नागरिक असतात, जे संपूर्ण मानवतेच्या कल्याणासाठी समर्पित होत असतात. या समाजाच्या सर्वच धर्मगुरूंचे माथेरान या पर्यटन स्थळावरील शांतता, आल्हाददायक वातावरण, येथील निसर्गामुळे या ठिकाणी अधिक सहवास तसेच आकर्षण राहिले आहे. या बोहरा समाजाचे एक्कावन्नवे धर्मगुरू परमपूज्य स्वर्गीय डॉक्टर सय्यदना ताहेर सैफुद्दीन यांनी माथेरानच्याच भूमीत बारा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट साली अखेरचा श्वास घेतला होता. तर बावनवे धर्मगुरू परमपूज्य स्वर्गीय डॉक्टर सय्यदना मोहम्मद बुरहानुद्दीन यांचे देखील माथेरानवर विशेष प्रेम होते. सध्याच्या बोहरा समाजाचे वारसदार त्रेपन्नवे धर्मगुरू परमपूज्य डॉक्टर सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाच्या प्रगतीसाठी सामाजिक हिताचे अनेक उपक्रम हाती घेतले जात आहेत. माथेरानमध्ये देखील बोहरा समाजाच्या वतीने वृक्षारोपण, स्वच्छता अभियान असे अनेक सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम राबविले जातात. या ठिकाणी दरवर्षी न चुकता पवित्र रमजान महिन्यात जातीय सलोखा तसेच राष्ट्रीय एकात्मता जपण्याच्या दृष्टिकोनातून माथेरानच्या अंजुमन सैफी दाऊदी बोहरा समाजाच्या वतीने येथील हिंदू मुस्लिम बांधवांसोबत इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येते. यावेळी देखील माथेरान बोहरा समाजाच्या बांधवांनी तेराव्या रोजानिमित्त इफ्तार पार्टीचे शानदार आयोजन केले होते. यावेळी आलेल्या मान्यवरांना भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान करत पारंपरिक वेगवेगळ्या जिन्नसांसह भोजनाची मेजवानी देऊन आदरातिथ्य करण्यात आले.
या इफ्तार पार्टीचे आयोजन करताना अंजुमन सैफी दाऊदी बोहरा समाज माथेरान अध्यक्ष मुल्ला जुजर मुल्ला सैफुद्दीन, फिरोज मालवावाला, शेख अब्बास रानियावाला, अब्बास उदयपूरवाला, मुस्तफा माथेरानवाला, मुर्तुजा माथेरानवाला, अब्दुल कादिर माथेरानवाला, युसुफ नेरळवाला, इस्माईल मालवावाला, बुरानुद्दीन माथेरानवाला तसेच बुरानविल्याचे बंगल्याचे व्यवस्थापक अब्बासभाई कमरी यांनी विशेष परिश्रम घेतले होते. या प्रसंगी माथेरानचे माजी उपनगराध्यक्ष आकाश चौधरी, चंद्रकांत जाधव, भाजप शहर अध्यक्ष प्रवीण सपकाळ, माजी नगरसेवक प्रसाद सावंत, प्रदीप घावरे, विजय कदम, शिवाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर, किरण चौधरी, शैलेश चाफेरकर, सुनील शिंदे तसेच पत्रकार मिलिंद कदम यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.